जय श्रीराम. रामायण या महाकाव्याला हिंदू धर्मात पवित्र स्थान आहे. रामायण हे वाल्मिकी ऋषींनी रचलेले एक महाकाव्य आहे. रामायणाची कथा ही प्रभू श्रीराम यांच्या पत्नी सीतेचे अपहरण आणि त्यानंतर रामाकडून रावणाचा वध कसा करण्यात आला यावर रामायणामध्ये श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान, सुग्रीव, अंगद, मेघनाद, विभीषण, कुंभकर्ण आणि रावण या पात्राचा समावेश आहे. रामायणामध्ये एकूण 24,000 श्लोक असून ते 7 कांडांमध्ये विभागले गेले आहेत. रामायणाच्या या अध्यायांना कांड या नावानेही ओळखले जाते. या 7 कांडांमध्ये रामाच्या जन्मापासून ते अवतार समाप्तीपर्यंतचे जीवन सांगणारे रामायण हे 7 कांडात विभागले आहे. 7 कांडांमध्ये बालकांड, अयोध्याकांड, अरण्यकांड, किष्किंधाकांड, सुंदरकांड, युद्धकांड, उत्तरकांड यांचा समावेश आहे. पहिले बालकांड. रामायणातील पहिले कांड हे बालकांड आहे. यात रामाचा जन्म, रामाचे बालपण, राम वनवासात जाण्यापूर्वीचे अयोध्येतील दिवस यांचा कथाभाग देण्यात आला आहे. अयोध्या हे रामाचे जन्मस्थान मानले जाते. दुसरं अयोध्याकांड. रामायणातील दुसरे कांड हे अयोध्याकांड आहे. यात श्रीरामाच्या वनवासापासून ते श्रीराम भरतच्या भेटीपर्यंतचे घटनाक्रम देण्यात आले आहे. कैकेयी श्रीरामांना वनवासात धाडते तर दशरथाचा पुत्र शोकाने मृत्यू होतो, याच्या घटनाक्रमांमध्ये समावेश आहे. तिसरे अरण्यकांड. रामायणातील तिसरे कांड हे अरण्यकांड आहे. यात वनवासातील रामाचे जीवन, सीतेचे अपहरण हा कथाभाग यामध्ये देण्यात आला आहे. चौथा किष्किंधाकांड. रामायणातील चौथे कांड हे किष्किंधाकांड आहे. रावणाने सीतेचे अपहरण केल्यानंतर श्रीराम सीतेच्या शोधात राम किष्किंधेचा वानर साम्राज्यात दाखल होतात. या वानर साम्राज्यात श्रीरामांना सुग्रीव, हनुमंत आदी कपिवीर भेटतात. वानर सैन्य सीतेस शोधण्यास प्रारंभ करतात. सुंदरकांड. रामायणातील पाचवे कांड हे सुंदरकांड आहे. या भागात हनुमानाचे रामायणातील योगदान विस्ताराने वर्णन करण्यात आले आहे. जेव्हा वानरसेना सीतेस शोधण्यास प्रारंभ करते तेव्हा हनुमान समुद्र लांघून लंकेत प्रवेश करतात. त्यानंतर लंका दहन घडवितात. तसेच रावणाच्या राज्यातील अशोकवन येथे सीता असल्याचा निरोप रामास कळवितात. याच्या सर्व माहितीचे या सुंदरकांडमध्ये वर्णन करण्यात आले आहे. हनुमानाचे आणखी एक नाव म्हणजे सुंदर. या नावावरून या सुंदरकांड असे नाव पडले. युद्धकांड.
रामायणातील सहावे कांड हे युद्धकांड आहे. या भागामध्ये श्रीराम व रावण यांच्यामधील युद्ध, रावणवध, त्यानंतर रामाचे सहपरिवार अयोध्येस पुनरागमन व श्रीरामाचा पट्टाभिषेक यांचे वर्णन आहे. उत्तरकांड. रामायणातील सातवे कांड हे उत्तरकांड आहे. या भागामध्ये रामाने सीतेच्या लोकनिंदेमुळे केलेला त्याग, लवकुश यांचा जन्म, रामावतार समाप्ती यांचे वर्णन या उत्तरकांडामध्ये देण्यात आले आहे. धन्यवाद. तुम्हाला आजची माझी माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. जय श्रीराम.